नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजची आपली चायनीज डिश आहे चायनीज भेळ. अगदी साधी simple recipe आहे. एक 3 ते 4 वेळा मी चायनीज भेळ बाहेर खाल्ली असेल, पण प्रत्येक वेळेस टेस्ट आहे ती वेगळीच मला लागली. जशी प्रॉपर हवी, म्हणजे तिखट किंवा गोडपणा जो प्रॉपर हवा असतो तो मला कधी व्यवस्थित लागला नाही. पण आज अगदी झटपट अशी चायनीज भेळ आपण घरच्या घरी बनवूयात. अगदी simple recipe आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर चायनीज भेळ बनवण्यासाठी आपण सुरुवातीला नूडल्स आहेत ते शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये अगदी थोडंसं तेल, चवीनुसार अगदी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे आणि हे 200 ग्रॅम नूडल्स आपण पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर पाण्यामध्ये टाकलेले आहेत. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये आपले हे नूडल्स उकडले जातात. 5-6 मिनिटं झालेली आहेत. चेक करायचं आहे, नूडल्स आपले छान शिजलेले आहेत. आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे. फ्राय केलेले नूडल्स रेडीमेड पण मिळतात, पण आपण घरच्या घरी नूडल्स तळून चायनीज भेळ बनवणार आहोत. आता एका चाळणीमध्ये नूडल्स काढून घेतलेले आहेत, त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. असं केल्यामुळे आपले नूडल्स सुट्टे होतात. आता त्यावर आपण कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे. कॉर्नफ्लॉवर चांगला त्या नूडल्सला चोळून घ्यायचा आहे. हे नूडल्स आहेत ते आपल्याला छान तळून घ्यायचे आणि छान कुरकुरीत असे नूडल्स आपल्याला तळून घ्यायचे. मार्केटमध्ये तळलेले नूडल्ससुद्धा रेडीमेड मिळतात, पण आपण घरच्या घरी नूडल्स तळायचे. बाहेर आपण पाहू शकत नाही की तेल कसं वापरलेलं असतं आणि किती दिवसाचं ते तळलेलं असतं. त्यामुळे अगदी फ्रेश घरच्या घरी हे नूडल्स आपण तळू शकतो. अशा प्रकारे छान नूडल्स आहेत ते छान कुरकुरीत असे तळून घ्यायचे, जास्त लाल पण करायचे नाही आहेत. थोडेसे तुकडे करूनही तळू शकता, असं नाही की लांब लांबच तळले पाहिजेत. अशा प्रकारे नूडल्स आपण तळून घेतलेले आहेत. आता काय काय साहित्य आपण घेतलेले ते पाहूयात. एक वाटीभर आपण कोबी असा पातळ चिरून घेतलेला आहे, उभा घेतलेला आहे. अर्धी वाटी ढोबळी मिरची घेतलेली आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत पातळ चिरून, 2 गाजर घेतलेले आहेत पातळ चिरून. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. 1 चमचा आपण रेड चिली सॉस घेतलेला आहे, 1 चमचा अरोमॅट पावडर घेतलेली आहे, 2 चमचे आपण टोमॅटो सॉस घेतलेला आहे, 1 चमचा आपण सोया सॉस घेतलेला आहे, 1 चमचा काळी मिरी पावडर, एक 4-5 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, 2 चमचे बारीक चिरलेला लसूण, 1 चमचा बारीक चिरलेलं आलं आणि आपण ही घेतलेली आहे शेजवान चटणी. आता एक कढई आपण गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे, त्यामध्ये लसूण, आलं, मिरची घातलेली आहे. 2-3 मिनटं हाय फ्लेमवर छान परतून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपण ज्या सर्व भाज्या घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत. त्याच्यामध्येच आपण घालायचं आहे red chilli sauce, tomato sauce, Schezwan चटणी आणि ह्याच्यामध्ये मी घातलेला आहे 1 चमचा बेडगी मिरची पेस्ट. बेडगी मिरची पेस्ट घातल्यामुळे कलर छान येतो भेळीला, त्यामुळे नक्की घाला. 1 चमचा अरोमॅट पावडर. आपण जे सर्व साहित्य घेतलेलं आहे ते एक एक करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि आपण जे तळलेले नूडल्स आहेत ते घालायचे आहेत आणि छान व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. गॅस बंदच केलेला आहे. आता भेळ छान हलवून झाल्यानंतर त्यावर पिठी साखर घातलेली आहे 1 चमचा आणि गार्निशिंगसाठी आपण वापरलेला आहे कांदापात. तर अशा प्रकारे झटपट अशी आपली ही चायनीज भेळ तयार झालेली आहे. मला तर खूप आवडते चायनीज भेळ, तुम्हाला आवडते का मला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान डिलिशियस रेसिपी घेऊन पुढील भागामध्ये.